पुढच्या रिपोर्टकडे. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं सर्वाधिक उत्तम कामगिरी केली असली तरी त्यांची डोकेदुखी वाढली, कारण पवार गटानं लढवलेल्या दहा मतदारसंघांमध्ये पिपाणी चिन्हानं तब्बल चार लाखांपेक्षा जास्त मतं मिळवलेत. त्यामुळे विधानसभेला तुतारीसमोर पिपाणीचा धोका वाढलाय. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
विधानसभेत तुतारीला पिपाणीचं टेन्शन. लोकसभेत पिपाणीला चार लाखांपेक्षा अधिक मतं. विधानसभेतही तुतारीची मतं पिपाणी घेणार. शरद पवार गटानं लोकसभा निवडणुकीत दहा पैकी आठ जागा जिंकत घवघवीत यश मिळवलं. मात्र शरद पवार गटाला वेगळ्याच टेन्शननं सध्या सतावलंय आणि ते म्हणजे पिपाणी हे चिन्ह. कारण राज्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं लढवलेल्या दहा जागांवर पिपाणी चिन्हासह अपक्ष उमेदवारही उभे होते आणि या सर्व उमेदवारांना मिळून तब्बल चार लाख बत्तीस हजार मतं मिळाली आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत तुतारीच्या विरोधात अपक्ष उमेदवारांनी पिपाणी चिन्ह घेतल्यास डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. कारण या पिपाणीमुळे शरद पवार गटाला साताऱ्यात पराभव पत्करावा लागलाय. इतर मतदारसंघांमध्ये काय स्थिती आहे पाहूया. सातारा मतदारसंघात पिपाणी चिन्ह असलेले अपक्ष उमेदवार संजय गाडेंना सदतीस हजार बासष्ट मतं मिळाली आहेत, तर शशिकांत शिंदेंचा बत्तीस हजार मतांनी पराभव झालाय. दिंडोरीत बाबू भगरेंच्या पिपाणीला राज्यात सर्वाधिक तब्बल एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मतं मिळाली. बीडमध्ये पिपाणीवर निवडणूक लढवलेल्या अशोक थोरात या उमेदवाराला चोपन्न हजार आठशे पन्नास मतं मिळाली. बारामती मतदारसंघात सोयल शाह शेख या उमेदवारानं चौदा हजार नऊशे सतरा मतं मिळवली आहेत. शिरूरमध्ये मनोहर वाडेकर यांनी अठ्ठावीस हजार तीनशे तीस मतं घेतली आहेत. अहमदनगरमध्ये मोहन आळेकर या उमेदवारानं चव्वेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळवली. माढ्यात पिपाणी चिन्ह असलेल्या रामचंद्र घुटुकडे यांना अठ्ठावन्न हजार चारशे एकवीस मतं मिळाली. भिवंडीत कांचन वखारेंच्या पिपाणी चिन्हानं चोवीस हजार सहाशे पंचवीस मतं घेतली. रावेरमध्ये एकनाथ साळुंखेंच्या पिपाणीला त्रेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं मिळाली. वर्ध्यात मोहन रायकरांच्या पिपाणीला वीस हजार सातशे पंच्याण्णव मतं मिळाली.
आम्ही maharashtra मध्ये ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या त्यात तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह होतं, पण त्याच्याबरोबर एक पिपाणी पण होती. ती पिपाणीला तुतारी म्हटले गेलेलं होतं, त्यामुळे त्याचा प्रचार तुतारी म्हणून करून काही पॅम्फलेट वाटण्यात आले सर्व मतदारसंघात.
विधानसभा निवडणुकीत विजयी उमेदवाराचं मताधिक्य काही हजारांच्या घरात असतं. त्यामुळे निवडणुकीत जर तुतारीच्या विरोधात पिपाणी चिन्ह येऊन अपक्ष उमेदवार मैदानात उतरले तर शरद पवार गटाच्या उमेदवारांचं विजयाचं गणित बिघडू शकतं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत तुतारीला सर्वाधिक धोका पिपाणीचाच असणार आहे. Bureau report, Saam T V.